नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुनने महिपतचा गुंड पकडून आणलाय आणि त्यानंतर विलास हा महिपतचाच माणूस होता हे सुद्धा आता अर्जुनने सिद्ध केलंय. आणि इकडे प्रेक्षकांनो, आता साक्षीने एक वेगळी स्टोरी बनवली आश्रमाची आणि ती आता तिच्या जाळ्यात अडकणार आहे. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. अर्जुन आता ऑप्शन्स देत असतो साक्षीला आणि म्हणतो सांगा ना. ते त्यांनी शेवटी कालच्याच भागात ऑप्शन्स दिले असतात प्रेक्षकांनो लास्टमध्ये, बस तेच ऑप्शन्स आता अर्जुन साक्षीला विचारत असतो आणि म्हणत असतो सांगा ना मग कुठलं ऑप्शन आहे, दिले ना तुम्हाला मी ऑप्शन्स, काय झालं काही आठवत नाही आहे का तुम्हाला? तर आता अर्जुन चिडतो आणि म्हणतो आठवा मी साक्षी. तर आता ही दामिनी उठते आणि हिला वाचवण्याचा प्रयत्न करते साक्षीला. तर आता जजसाहेब तसं होऊ देत नाही आणि म्हणतात ऑब्जेक्शन ओव्हररूल्ड आणि दामिनीला बसावं लागतं. तर आता प्रेक्षकांनो या साक्षीच्या डोळ्यातून पूर्ण पाणी वाहत असतं आणि आता ती रडतच म्हणते आठवलं मला आठवलं. तर आता अर्जुन म्हणते आठवलं का, बरं सांगा मग. तर आता साक्षी म्हणते की खून झाला ना त्या रात्री मी आश्रमात का गेले होते हे आठवलंय मला. आता दामिनी वेगळेच एक्सप्रेशन देते प्रेक्षकांनो, म्हणजे आता काय ही नवीन काय म्हणणार आहे कोर्टात. तर त्यावर तर बघा साक्षी काय सांगते. साक्षी म्हणते अर्जुनला ॲक्च्युली त्या रात्री मी आश्रमाच्या जवळून जात होते आणि त्या रात्री काय झालं, मला प्रिया दिसली तिथून, ती आश्रमात जात होती आणि म्हणून मग ते पैसे जे मी प्रियाला दिले होते ना ते पैसे घेण्यासाठी तिच्या मागोमाग मी चालले गेले आश्रमात. आता बघा प्रेक्षकांनो, इथे जी रविराजच्या बाजूला प्रिया बसली असते तर ती एकदमच वेगळे एक्सप्रेशन्स देते प्रिया की अरे बापरे, ही माझं नाव का घेतीये परत परत आणि आता काय नवीन स्टोरी सांगणार आहे ही. तिकडे आता अर्जुन म्हणतो ओ I C, आणि मी साक्षी शिकरे हे आठवायला तुम्हाला अडीच वर्ष लागली, नाही कमालच आहे. बरं पुढे सांगा काय झालं होतं, आठवतंय ना? काय ना अजून अडीच वर्ष नाही आहेत आपल्याकडे, असं आता अर्जुन या साक्षीला म्हणतो. तर आता पुढे साक्षी म्हणते की हो म्हणजे मी प्रियाला म्हणाले होते की मी जे तुला दिले होते ना पैसे ते फीचे तू मला परत कर, असं घाबरतच आता साक्षी बोलत असते प्रेक्षकांना. तर पुढे आता साक्षी सांगू लागते आणि मग मला प्रिया म्हणाली की माझ्याकडे पैसे नाही आहेत. मग काय झालं ना आमच्या दोघींमध्ये थोडासा वाद झाला आणि मला पैसे मिळाले नाहीत म्हणून मी चिडून तिथून निघून गेले. त्यावर बघा आता प्रेक्षकांनो, रविराज इकडे आता प्रियाकडे बघतच असतो कारण नवीनच काहीतरी गोष्ट बाहेर निघाली असते. तर आता इकडे पुढे साक्षी सांगते की त्यानंतर मी गाडीत बसले आणि तिथून निघून गेले. तर त्यानंतर आता अर्जुन म्हणतो साक्षीला एक मिनिट, तुम्ही पैसे मागण्यासाठी त्या आश्रमात प्रियाच्या मागे मागे गेलात. त्यावर आता साक्षी म्हणते हां हां बरोबर. पुढे आता अर्जुन म्हणतो मग ते पैसे न घेता तुम्ही घरी निघून गेलात, असं कसं? त्यावर इकडे आता दामिनीच्या जीवावर येते प्रेक्षकांनो की अर्जुन किती प्रश्न विचारतोय ते. तर साक्षी म्हणते मी कोणी वसुली एजंट नाही आहे ना की माझे पैसे मिळाले नाहीत तर मी तिथे बसून राहीन, असं तर मी नाही करणार नव्हते ना. मग त्यानंतर मी प्रियाला सांगितलं की लवकरात लवकर तू माझे पैसे परत कर आणि त्यानंतर मी निघाले तिथून. तर आता अर्जुन म्हणतो साक्षीला पण तुमच्या फोनचं लोकेशन तर थोडा वेळ पहिले खून झाल्याच्या आणि थोडा वेळ नंतरपर्यंत आश्रमाचंच दाखवलं आहे. आता प्रेक्षकांना साक्षीला हे आठवतं की अर्जुनने दुसरा नंबर साक्षीचा कोर्टात प्रूव्ह केला असतो आधीच. तर आता अर्जुन विचारतो साक्षीला मग ते कसं काय झालं?
तर आता इकडे सगळी सुभेदार फॅमिली मस्त मन लावून बघत असतात या केसकडे. तर आता अर्जुन म्हणतो, अरे सांगा ना मी साक्षी, अरे तुम्ही मान्य करा ना की तुम्ही खून झाला त्या आधी आणि खून झाल्यानंतर थोड्या वेळ तुम्ही आश्रमातच होता. तर आता साक्षी साक्षी लगेच म्हणते, नाही नाही नाही, विलासचा खून झाला त्यावेळेस मी तिथे नव्हते. त्यावर आता अर्जुन म्हणतो, मग जेव्हा खून झाला तेव्हा तुमच्या दुसऱ्या फोनचं लोकेशन तिथे कसं काय दाखवलं आणि आता ते तुम्ही कसे एक्सप्लेन करणार आहात? तर इकडे साक्षी खूप पॅनिक झाली असते प्रेक्षकांनो आणि ती आता दामिनी आणि तिच्या अण्णाकडे म्हणजे महिपतकडे बघू लागते. तर त्यावर आता दामिनी तिला असं खुणावते की शांत हो म्हणून. तर अर्जुन आता म्हणतो, इकडे तिकडे बघू नका, मला उत्तर द्या मी साक्षी, खून झाला तुम्ही तेव्हा आश्रमाच्या आतच होतात. आणि इकडे साक्षी खूप रडत असते प्रेक्षकांनो आणि खूप धक्का बसला असते तिला. तर ती खूप प्रयत्न करत असते आणि ती आटापिटा करून सांगते, नाही नाही नाही, खून झाला तेव्हा मी आश्रमात नव्हतेच आणि आमच्या दोघात जी वादावादी झाली ना त्या वादावादीत मी खूप चिडले होते आणि माझं पर्स आहे ना त्यामध्ये मोबाईल होता आणि तो आश्रमातच राहिला. आता इकडे सायली, कल्पना, कुसुम सगळ्यांना कळलं असतं की ही खोटी बोलत आहे म्हणून. आणि आता सायली आणि कुसुम एकमेकींकडे हसतच बघतात. आणि आता ही प्रिया मनात म्हणते, बापरे ही साक्षी काय तोंडात आला ते बडबडायला लागली आहे, पॅनिक होऊन इतकी मूर्खासारखी बडबडते आहे ना ती. अरे यार मी काय साक्ष दिली होती आणि ही आता काय बोलतेय असं आता हिला टेन्शन येतं प्रेक्षकांना. तर आता अर्जुन म्हणतो, बरं मग मी साक्षी तुमचं असं आता म्हणणं आहे की जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा तुम्ही तिथं नव्हतात पण तुमचा मोबाईलच तिथं होता. त्यावर आता साक्षी म्हणते, हो हो हेच म्हणायचं आहे मला. आता दामिनीला सुद्धा इथे कळलंय प्रेक्षकांना की साक्षीने ते माती खाल्ली. तर आता अर्जुन म्हणतो, मग तुम्ही तुमचा मोबाईल घेण्यासाठी परत आश्रमात नाही गेलात का? की ते पण त्या मूवीच्या तिकीटसारखं प्रियाला दान केलं फ्रीमध्ये पर्स अँड ऑल. तर आता इकडे बघा प्रेक्षकांना, रविराज म्हणतो हळूच आवाजात प्रियाला की ए तन्वी, तू तर मला आधी असं काहीच सांगितलं नाही, त्या रात्री साक्षी तुझ्याकडे पैसे मागायला आली होती. तर आता प्रिया म्हणते घाबरतच रविराजला की बाबा ते सांगायचं राहून गेलं. आणि आता रविराज तिच्याकडे रागातच बघतो. तर आता इकडे अर्जुन म्हणतो साक्षीला, चला जाऊ द्या, मला हे कळलंय की तुमच्यासाठी एक फोन, त्या पर्समधले काही पैसे काय आहे तुमच्यासाठी. अरे कोण आहात तुम्ही? मशहूर बिल्डर महिपत शिकरे यांची मुलगी. आणि काय तुम्ही तुमच्या बापाकडे म्हणजे महिपतकडे एक फोन मागाल तर महिपत तुम्हाला एक दोन का असे दहा फोन सहजच आणून देऊ शकतो. पण काय ना साक्षी, त्या पर्समध्ये तुमचे काही इम्पॉर्टंट I D काही कार्ड्स असतील ना, बँकेचे cards, debit cards and all, ते घेण्यासाठी तुम्ही परत आश्रमात गेला होतात ना, मग सांगा ना कधी गेला होता? तर आता साक्षी खोटं खोटं सांगू लागते आणि म्हणते, मला थोड्या वेळाने लक्षात आलं की माझी पर्स माझ्याकडे नाही आहे म्हणून आणि ती आश्रमात राहिली म्हणून मी गाडी परत आश्रमाकडे वळवली आणि माझी पर्स घ्यायला मी आश्रमात गेले. आता दामिनी परत एक्सप्रेशन देते की काय मूर्ख ही बडबडते मूर्खासारखी. तर आता अर्जुन म्हणतो ग्रेट, आणि तुम्ही जेव्हा आश्रमात परत गेलात तेव्हा तुम्हाला हे कळलं की विलास आणि मधुभाऊंची झटापट सुरू आहे आणि तेव्हा तुम्ही ते पिस्तॉल खेचायचा प्रयत्न केला. आणि आता दामिनी परत उठून उभी होते, किती इरिटेट करते ना हे प्रेक्षकांना. आणि ती म्हणते, your honour, advocate Arjun Subhedar यांनी स्वतः लिहिलेली स्टोरी इथे सांगू नये, त्यांनी फक्त फॅक्ट्स बोलावेत. तर आता इथे जज साहेब हिला परमिशन देऊन देतात आणि म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. त्यावर आता ही दामिनी thank you म्हणते आणि आपल्या जागेवर बसते. तर आता अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, मग साक्षी शिखरे तुम्ही जेव्हा तुमची पर्स घेण्यासाठी जेव्हा परत तुम्ही आश्रमात गेलात तेव्हा तुम्ही तिथे काय केलं आणि काय बघितलं? प्रेक्षकांना इथे काही साक्षीच्या डोळ्याचे अश्रू काही थांबत नाही आणि आता साक्षी म्हणते याच अवस्थेत की मी जेव्हा आश्रमात गेले तेव्हा मी पाहिलं की अशा आश्रमाच्या वस्तू सगळ्या अशा अस्तव्यस्त पडल्या होत्या. आणि पुढे आता ही साक्षी सांगते की मधुभाऊ आणि विलास दोघेही असे जमिनीवर पडले होते. आता दामिनी डोळेच लावून घेते आणि ही साक्षी सांगते पुढे आता की विलासच्या छातीतून असं रक्त येत होतं. आणि पुढे ही साक्षी सांगते हे सगळं बघून मी खूप घाबरले आणि मी खूप पॅनिक झाले आणि मी माझी पर्स उचलली आणि लगेच तिथून निघून गेले. तर इकडे आता सगळ्यांना हे ऐकून धक्का बसतो प्रेक्षकांनो. तर आता अर्जुन म्हणतो ओ शी, खूप वाईट झालं नाही, म्हणजे तुम्हाला इतकं भयानक दृश्य बघावं लागलं. पण मला एक सांगा, एवढं सगळं झालं तेव्हा प्रिया मधुकर कुठे होती? आता साक्षी प्रियाकडे बघते आणि त्यानंतर आता साक्षी म्हणते मला नाही माहिती, माझं लक्षच नव्हतं तिच्याकडे, मी खूप पॅनिक झाले होते आणि मला कळतच नव्हतं काय करावं ते, म्हणून मी तिथून पटकन निघून गेले, मी थांबलेच नाही तिथे. त्यावर आता अर्जुन म्हणतो कमाल आहे मिस साक्षी, म्हणजे तुमच्यासमोर एका माणसाचा मर्डर झाला आणि तुमच्यासारखी एवढी सुशिक्षित मुलगी, तुम्हाला हे पण नाही वाटलं का की पोलिसांना इन्फॉर्म करावं म्हणून? का बरं? त्यावर आता साक्षी म्हणते की मी मगाशी म्हणाले तसं मी खूप पॅनिक झाले होते आणि मला काय करायचं हे सुचत नव्हतं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला पोलिसांकडे जायचं या गोष्टीचं एक वेगळंच टेन्शन येतं. आता अर्जुन बघा प्रेक्षकांनो हसत असतो हिचं हे सगळं ऐकून, कारण सगळ्यांनाच माहिती आहे हे खोटं बोलत आहे. तर आता साक्षी म्हणते मी जर पोलिसांकडे गेली असते आणि जर का मीच या सगळ्या गोष्टींमध्ये अडकले असते तर याची मला भीती वाटत होती. आणि आता जज साहेबांकडे बघते ही साक्षी आणि म्हणते म्हणून मी गप्प बसले. तर प्रेक्षकांनो इथे आता थोडा पॉज घेतला यांनी आणि सीन शिफ्ट होतो. इकडे आता प्रतिमा घरी असते आणि अश्विन असतो तिथे तिची काळजी घ्यायला. तर आता इकडे प्रतिमा मस्त उशी वगैरे घेऊन बसली असते आणि ती खूप म्हणजे एकही शब्द नसते बोलत. तर आता अश्विन म्हणत असतो की या प्रतिमा आत्या पाणी घेतेस का, तुला बरं वाटते का आता? आणि इकडे प्रेक्षकांना प्रतिमा काहीच बोलत नसते आणि ती रडत असते. तर अश्विन म्हणतो आत्या घरी आल्यापासून तू एकही शब्द नाही बोलत आहेस ग, बरं मला सांग कोर्टात काय झालं होतं ज्याने तू इतकी घाबरली होतीस, सांगशील का गं मला? तर प्रेक्षकांना आता प्रतिमाला आठवत असतं की महिपत इतकं भयानक लुक देऊन तिच्या जवळूनच गेला असतो. तर प्रतिमा घाबरायला लागते आणि अश्विन म्हणतो की जाऊ दे जाऊ दे, काही हरकत नाही, तुला नसेल सांगायचं तर राहू दे. बरं आत्या तू जरा रूममध्ये जाऊन थोडी आडवी होतेस का काय ना, थोडा वेळ तू आराम कर, तुला बरं वाटेन. तर प्रतिमा काहीच त्यावर उत्तर देत नाही आणि ती घाबरत असते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन म्हणतो साक्षीला की वाह, मग आता तुमच्यासारखं एवढ्या सामान्य माणसाला आज सगळं इथे असं खरं कसं काय सांगावंसं वाटलं? आणि अर्जुन आता साक्षीकडे बोट दाखवत म्हणते सांगा ना, अशा तुमच्यासारख्या सामान्य माणसाला असं का सांगावंसं वाटलं? तर आता साक्षी म्हणते लोकेशन, तुम्हाला माझ्या फोनचं लोकेशन आश्रमात सापडलं ना, म्हणून मी आज सगळं खरं सांगितलं. आणि साक्षी पुढे म्हणते जर मी तेव्हा खरं सांगितलं असतं तर आतापर्यंत खुनी ठरवून मला जेलसुद्धा झाली असती. तर आता अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमचा आपल्या या पोलीस डिपार्टमेंटवर, या न्यायव्यवस्थेवर काहीच विश्वास नाही आहे.
तर आता साक्षी लगेच म्हणते नाही नाही असं मला अजिबात नाही म्हणायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो मग काय म्हणायचं तुम्हाला, बोला ना. तर आता साक्षीला शब्दच नसते सुचत. तर आता अर्जुनच म्हणतो बरं ठीक आहे, मी तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारतो. पुढे आता अर्जुन विचारतो साक्षीला की वात्सल्य आश्रमात प्रियासोबत तुम्ही आणखीन कोणाला ओळखत होतात का? तर आता साक्षी लगेच सांगते की नाही, मी कोणालाच ओळखत नव्हते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो या साक्षीला की नीट आठवा, नीट आठवा, काय ना कसंही तुम्हाला आठवायला खूप वेळ लागतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो चला मी तुमच्यासाठी थोडं सिंपल विचारतो, तुम्ही विलासला ओळखत होता का? आता साक्षी हे ऐकल्याबरोबर लगेच महिपतकडे बघते आणि त्यानंतर ती अर्जुनकडे बघते आणि लगेच म्हणते की नाही अजिबात नाही, माझा आणि विलासचा काहीही संबंध नव्हता. तर अर्जुन म्हणतो की ठीक आहे. आणि अर्जुन आता बॉम्ब फोडतो खूप मोठा आणि म्हणतो आता मला विटनेस बॉक्समध्ये राजेंद्र म्हणजे हा महिपतचा जो माणूस असतो गुंड, त्याला बोलवण्याची परमिशन हवी आहे विटनेस बॉक्समध्ये. आता हे नाव ऐकून महिपतला धक्काच बसतो प्रेक्षकांना. जज साहेब तशी परमिशन देऊन देतात आणि अर्जुन आता म्हणतो साक्षीला तुम्ही जाऊ शकता. आणि आता साक्षी आपल्या जागेवर जाते आणि सगळेजण बघत असतात. तर सगळे पोलीस त्या गुंडाला घेऊन येत असतात. इन्स्पेक्टर सावंत त्या गुंडाला घेऊन येतात आणि हा गुंड आता विटनेस बॉक्समध्ये उभा होतो. आणि प्रेक्षकांना सुमन तर अशी बघत असते याच्याकडे जसं हिने आधी कधी गुंड पाहिलाच नाही आहे असो. त्यानंतर आता अर्जुन विचारतो याला की काय कोण आहे तुम्ही, कोर्टाला आणि आम्हाला सांगा. त्यावर आता हा सांगतो की मी राजेंद्र आणि मी साक्षी या कन्स्ट्रक्शन साईटवर काम करतो. आता अर्जुन म्हणतो साक्षी एस कन्स्ट्रक्शन म्हणजे महिपत शिखरेची कंपनी बरोबर ना? त्यावर आता हा गुंड म्हणतो की हो. आणि आता साक्षी मधुभाऊ सगळ्या महिपतकडे रागातच बघत असतात आणि रविराज तर परत परत असे झटक्याने या प्रियाकडे बघत असतो. तर आता अर्जुन दुरूनच म्हणतो मी साक्षी शिखरे, तुम्ही यांना ओळखता का? आता साक्षी पहिले महिपतकडे बघते आणि ती उठून उभी होते आणि सांगते की हो ओळखते मी यांना. आणि आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड या राजेंद्रने महिपत शिखरेच्या अकाउंटवरून बरेचदा पैसे काढलेत. आणि अर्जुन एक एनव्हलप दाखवत म्हणतो यात कंपनीची आणि ते पैसे काढले त्याची हिस्ट्री आहे आणि त्याचसोबत हे C C T V footage आहे. प्रेक्षकांना त्या बँकेचं C C T V footage असतं. ते सगळेजण त्या फुटेजकडे बघू लागतात. तर त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असतं की हा महिपतचा जो माणूस असतो तो आता बँकेत जाऊन ते पैसे काढत असतो सगळे. आणि दामिनीला काही कळतच नसतं काय सुरू आहे ते. तितक्यात ही उठून परत उभी होते आणि म्हणते ऑब्जेक्शन your honour, Subhedar exactly काय प्रूफ करू पाहतात बरं? बरं मला एक सांगा, कुठल्याही कंपनीत एखादा एम्प्लॉई स्वतःच्या मालकासाठी आता बँकेत जाऊन पैसे काढू शकतो ना? आणि हा गुन्हा कधीपासून होऊ लागला? त्यावर आता अर्जुन म्हणतो कॅश विड्रॉ करणं गुन्हा नाहीच आहे ॲडव्होकेट देशमुख. आणि पुढे आता अर्जुन सांगू लागतो की विलासकडे जी कॅश होती त्याचा सिरियल नंबर आणि विलासने मधुभाऊंकडे ठेवायला जे दिले होते पैसे त्याचा सिरियल नंबर हे मॅच होत आहे. पुढे आता अर्जुन म्हणतो याचाच अर्थ हा होतो मिलॉर्ड की विलासकडे जी कॅश होती ती महिपत शिखरेच्या या माणसाने त्याला दिली होती. तर आता दामिनी म्हणते कशावरून, पुरावा काय तुमच्याकडे? कोर्टात पुरावा लागतो सुभेदार. पुढे दामिनी म्हणते कारण काय आहे ना, ती जी कॅश मिस्टर राजेंद्र बरोबर ना, मग मिस्टर राजेंद्र यांनी काढली, बँकेतनं काढली, त्याचा रेकॉर्ड आता पोलिसांकडे असण्याची काहीही गरज. आणि आता मधुभाऊंना कॅश जी विलासने दिली होती त्याचा सिरियल नंबर आणि या माणसाने जी बँकेतून कॅश काढली होती त्याचा सिरियल नंबर मॅच कसा होणार आहे आणि याचा पुरावा तरी काय आहे?
तर आता अर्जुन म्हणतो तो रेकॉर्ड पोलिसांकडे नसेल तरी मधुभाऊंकडे तो रेकॉर्ड आहे. आणि आता अर्जुन सांगू लागतो जज साहेबांना की मि मिलॉर्ड, खर्च झालेला प्रत्येक पैसा आणि त्यावरचा जो आकडा असतो, प्रत्येक नोटेचे नंबर लिहून ठेवण्याची मधुभाऊची जुनी सवय आहे. आता महिपत हे ऐकून डोळे वटारू लागतो आपले आणि त्याला धक्काच बसतो हे ऐकून की बाप रे, हे कसं काय शक्य आहे. तर आता अर्जुन म्हणतो एक डायरी दाखवत की यात सगळा हिशोब आहे मिलॉर्ड, आणि विलासने मधुभाऊंना जे पैसे दिले होते ठेवायला त्याचा रेकॉर्डसुद्धा आहे. आणि त्यानंतर जज साहेब ते सगळं क्रॉस व्हेरीफाय करत असतात आणि आजचा भाग इथे संपतो. आणि उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन खूप प्रेशर देतो प्रियावर आणि प्रिया सगळं खरं सांगून टाकते की खून साक्षीनेच केलंय. प्रियाला वाटत असतं की तिला आता खोट्या खू खुणाच्या आडामध्ये विलासच्या जेलात जावं लागणार, म्हणून काय ती आता साक्षीचं नाव घेऊन टाकते. तर प्रेक्षकांना काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका धमाकेदार एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.